जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप आणि रिपाई आठवले गट रोकडा सावरगाव जिल्हा परिषद सर्कल गटाची आणि पंचायत समितीच्या प्रचार सभेला उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र बाळासाहेब पाटील टाकळगावकर, प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष दिलीपरावजी देशमुख साहेब, अशोक काका केंद्रे, बाळासाहेब कांबळे साहेब, रिपाईचे नेते, भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हा परिषद सदस्य माझे सहकारी त्र्यंबकआबा गुट्टे साहेब, शिवानंदजी हेंगणे प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शिवाजीरावजी देशमुख, रामभाऊ बेल्लाळेजी, निवृत्तरावजी कांबळे, कमलाकररावजी देशमुख, नारायणराव देशमुख, तुकाराम पाटील साहेब, ज्ञानोबा बडगिरे, युवराज घोगरे, प्रदीप जाधव, नामदेवराव विराळे, सुनील वावळे, श्रीकांत बनसोडेजी, प्रभावतीताई कांबळे, नगराध्यक्षा जळकोट, बालाजीराव रोकडे, प्रदीप मुन्ना कांबळे, नगरसेवक हुसेनभाई शेख, नरसिंहजी जगताप, शुभम गोरटे, विनायकराव वाघ, नागोराव घोगरे, बालाजी घोगरे, सुनीलराव मुंडे, दत्ता आगलावे, लखन माकणे, विशाल जाधव, संगम कापसे, श्रीधर जाधव, तुकाराम बापू जाधव, बाळू घोगरे, अशोकरावजी, चंद्रशेखर जाधव, श्रीराम गोरटे, मन्मथ कापसे, सुधाकर तांबराळे, पंढरी वाघमारे, मुकुंदराव देशमुख, धनराज बोडके, युवराज पाटील, राजाभाऊ शिंदे, नगरपालिकेचे उपस्थित असलेले सर्व नगरसेवक, आत्ताच उपस्थित झालेले आपले किनगाव विभागाचे भारतीय जनता पक्ष आणि युतीचे उमेदवार भागवतरावजी गुट्टे, पत्रकार मित्र, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी या ठिकाणी रोकडोबाला आणि हिंद चादर श्री गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या तीनशे पन्नासव्या जयंती शताब्दी निमित्त तसेच गुरु श्री गुरु सिंगजी यांच्या तीनशे पन्नासाव्या गुरुता गद्दी शताब्दीच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देतो आणि आजच्या प्रचार सभेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. मित्रांनो, पाच तारखेला आपल्याला मतदान करायचे आहे.
अनेक वर्षापासून कार्यकर्त्याला कामाला या ठिकाणी संधी भेटली नाही. मध्ये प्रशासकीय काळ गेला. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे उमेदवार देत असताना तो त्या भागामधला असला पाहिजे, सहसा एखादी नसला तर मग बाहेरून आपल्याला आयात करावं लागेल. परंतु योगायोगाने यावेळेस मात्र आपल्याला सतरा गावामधलाच हा नागराळे भेटलेला आहे. अतिशय सुशिक्षित आहे, नम्र आहे आणि व्यापारी वृत्तीचा आहे. त्याचबरोबर देवाभाऊनी आयुष्यभर सेवा केली प्रशासन सेवेमध्ये, शेतीशी निगडीत त्यांचं नातं आहे आणि गावाकडं आल्यावर देखील ते स्वस्थ बसले नाहीत. मला समाजाचं काहीतरी देणं लागतं आहे आणि म्हणून त्यांनी एक प्रोड्युसर कंपनी करून आपल्या भागातल्या लोकांची सोय केलेली आहे. ते महेश बँकेचे संचालक देखील आहेत. आणि तिसरी जी भगिनी आहे ते सर्वोदय नावाची, ते माझ्या गावातलीच मुलगी आहे. त्यांचं कुटुंब अतिशय प्रामाणिकपणानं जाधव साहेबांच्या सोबत त्यांचे वडील आजोबा संभाजी सरोदे काम केले, माधव सरोदे आमच्याकडेच काम करतोय आणि राजकीय वारसा असणारं घर आहे आणि अतिशय प्रामाणिकपणानं जिथं गेले तिथं ते सेवा करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून असे चांगले आणि गुणी लोक तुम्हाला दिलेले आहेत. या खांडेकर या. आणि मग सांगत असताना या मतदारसंघाच्या काय अडचणीत, काय प्रश्न आहेत, कामं कोणते महत्वाचे आहेत, प्रायोरिटी कोणते आहेत, ह्या प्राथमिक तरी ह्या लोकांना माहिती असल्या पाहिजे. मग आज आपल्या रोकडा सावरगाव मतदारसंघामध्ये मला एकोणीसला आपण प्रचंड मताने आशीर्वाद दिला, चोवीसला प्रचंड मताने आशीर्वाद दिला, मंत्री होण्याची संधी भेटली. पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं, बाबासाहेब कांबळे साहेबांनी, आपल्याला प्रगती करायची असेल तर आपल्याला सिंचनाची व्यवस्था केली पाहिजे. आज आपण बघतोय, माझं या वर्षामधलं, या पाच वर्षाच्या टर्ममधलं सगळ्यात महत्त्वाचं काम, माझ्या आयुष्यामधलं सगळ्यात महत्त्वाचं काम राहणार आहे, ते म्हणजे लिंबोटीहून आपण सत्तर किलोमीटर पाणी आणणार आहे, अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि आपल्या या सगळ्या भागातल्या लोकांना पाण्याची सोय बारामाही होणार आहे. मग ते भुतेकरवाडी असेल, तांबट सांगवी असेल, प्रवीण रेड्डी इथं आलेले आहेत, कोपदेव विभाग असेल, आज नागठाण्याची परिस्थिती तशी झाली आहे. नागठाण्याच्याच लोकांना पाणी भेटतंय पण इकडं टाकळगावला भेटत नाही, प्रचंडाला भेटत नाही, परंतु भविष्याच्या काळामध्ये ह्या सगळ्या लोकांना पाणी भेटणार आहे. चार ठिकाणी तिथं पंपिंग केलं आपण, एक बनवसपाशी पाणी स्टोक करतोय, पुन्हा तिथून वृद्ध्याला एक बॅरेजेस बांधतोय, तिथल्या लोकांना त्या बॅरेजेस पाणी घेता येईल. पुन्हा तांबट सांगवीच्या डॅम मध्ये करणार आहे, म्हणजे त्यांना पाणी जे कमी पडणार आहे ते देखील कमी पडणार नाही. आणि तिथून मात्र डायरेक्ट झरीला त्या ठिकाणी दोन टीएमसी, दोन टीएमसी म्हणजे जे तिरूचा प्रकल्प आहे तेवढं पाणी आपल्याला येणार आहे. अंतिम टप्प्यामध्ये आले, तीन साडेतीन चार हजार कोटीचा प्रकल्प आहे. उन्हाळ्यामध्ये आता सांगितलं आम्हाला अंदोरी मतदारसंघामध्ये ते वाघ येत आहे. कांबळे साहेबांनी सांगितलं सोनखेड मानखेडला तिथं दोन बॅरेजेस घेतलेत, ते अंतिम टप्प्यात आलेत. उन्हाळ्यामध्ये झालं असतं, पण मे महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळे त्याला कामाला आपल्याला थांब रोखावं लागलं. तिथे सहा सहा बॅरेजेस होत आहेत. म्हणजे इरिगेशनचा जो प्रश्न आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये आपल्याला न्याय भेटणार आहे. तेवढंच नाही, पुढे मग भुतेकरवाडी झालं, आमचं कोर्ट उमरगा झालं, पिंपळवाडी झालं, पुढून गेल्यानंतर मग आमचं लिंग लिंगदाळा आहे, तिथून गेल्यावर मालकाला देखील नांदूरच्या तळ्यामध्ये पाणी येणार आहे, मांदूरच्या नळात पाणी येऊन पुन्हा अहमदपूरच्या तळ्यात येणार आहे, अहमदपूरहून पाणी ओव्हरफुल करून काळेगावला येणार आहे, इकडं तांबट सांगवीला जाणार आहे आणि तिथून मग पुढे अजून जाणार आहे, तेलगावच्या तळ्यात जाणार नाही, कारण त्याचा फ्लो सगळा लेफ्टला बाजूला आहे आणि मग शिरूरला येणार आहे. शिरूरला कसं सोडता येईल आपल्याला, म्हणून शिरूरला येऊन पुढे वळसंगीच्या माळाहून मांडणीच्या डॅममध्ये जाणार आहे. तिथून थोडगा आणि मोगा हे पाण्याला आपल्याला उन्हाळ्यामध्ये काय त्याचा फायदा आहे की पाऊस तिथं जास्त झाल्यानंतर वाहून जाणारं पाणी हे आपण मधीत उचललो की तिकडं जे यावर्षी बघितलं कित्येक गुरं वाहून गेले, जनावरं मेले, त्याच्याशिवाय आता पर्याय नाही. आंध्र प्रदेशामध्ये एक धरण चंद्रशेखररावांनी केलं, जगातलं पहिलं धरण आहे, सहाशे मीटर उंच पाणी, अजब अजब म्हणजे जादू झाली, इमॅजिन आहे. आणि पूर्ण त्यांचा तेलंगणा राष्ट्र त्यांनी सुजलाम सुफलाम केलेला आहे. आपल्याला बाकीचं काही करता येत नसेल तर मतदारसंघाला करावं. दुष्काळी नाव या मतदारसंघाचं इतिहासातून पुसून काढण्यासाठी हे निवडणूक आहे. मग आपण विकासाला मतदान करणार आहात का कोपराच्या गोळ कोपराला गुळ लावणाऱ्या माणसाला? तुम्हाला देखील त्यावेळेस संधी दिली होती, तुम्ही काय केला ते सांगा लोकांना. लोकशाहीबद्दल बोलता तुम्ही, लोकशाहीबद्दल आम्ही कुठेतरी आंदोलित भाषण ऐकलं आमच्या मित्राचं, विश्वास कांबळे नावाचा त्याचा फॉर्म वेळेत गेला नाही. काय सांगितलं लोकांना? यांनी अधिकाऱ्यावर दबाव टाकून त्याला फॉर्म भर भरू दिला नाही. अरे लोकशाही आहे, तुम्ही दहा वर्षे आमदार राहिला, तुम्हाला काही कळतंय का नाही म्हणायची पाळी माझ्यावर आली आहे. विश्वास कांबळे हा पोलीस खात्यात नोकरी केलाय, टायमिंग कितीच दिलंय? तीनच, आणि तुम्ही तिकडे भाषण करत बसला, फॉर्म बाहेरच आहे. तीन वाजता डिपार्टमेंटनी ताबडतोब कुलूप लावले आणि मग त्याच्याशी हुज्जत घालायचं. हुज्जत घालणं हा तुमचा धर्मच आहे. कुठं मार्केट कमिटीला मतदान केलं त्या दिवशी हुज्जत घालतात, बोलत असताना सांगितलं की आम्ही दलिताला त्या ठिकाणी उमेदवारी दिलो. अरे जिथं दलिताला उमेदवारी द्यायची तिथं दिली नाही तुम्ही. कशाला कळवळा घेऊन आला तुम्ही? तिथं ओपनची जागा होती, ओपनला द्यायला पाहिजे. आणि तुम्ही अहमदपूरच्या नगरपालिकेमध्ये अमित रेड्डीच्या वार्डात, मुन्नाच्या वार्डामध्ये मागासवर्गीयाच्या ठिकाणी लिंगायत समाजाच्या शेतकऱ्याला उमेदवारी दिला. हा अन्याय तुम्ही केलात, आम्ही नाही केलो. तुम्ही कशाला बोलता? अरे आम्ही तर अहमदपूरच्या नगरपालिकेत बघा मायक्रो प्लॅनिंग केलं, सोशल इंजिनिअरिंग केलं, मुस्लिम समाजाला आठ नऊ जागा दिल्या. हे आरपीआयचे दलित समाज आमच्या सोबत राहतात, त्यांचे मतं घेतो, त्यांना देखील चार जागा दिल्या आम्ही. तीन जागा आल्या, एक आमचा मुलगा तरुण थोड्या मतानं पराभूत झाला. पण तुम्ही मात्र तिथं सांगता एकीकडे आणि तिथं ओबीसीच्या ठिकाणी मुळ्याला दिलं. तुम्हाला म्हणजे काय म्हणावं आता तुम्हाला? मला सांगायच्या पत्रकार बंधूला विचारा प्रश्न, बाबासाहेब पाटलांनी हा प्रश्न विचारलाय म्हणावं. ओपनच्या ठिकाणी ओपनच द्यायला पाहिजे आणि दलिताच्या ठिकाणी दलितच द्यायला पाहिजे. म्हणून तुमच्या बोलण्याला अर्थ नाही, तुमच्या बोलण्याला सीमा नाही. लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकाचं राजकारण एकोणीस पर्यंत चाललं, पण एकोणीस पासून ह्या लोकांनी ओळखीलंय. आज मला सांगा, मागे एकोणीस मध्ये आपण रोकडा सावरगावचे पुत्र म्हणतात, खंडाळीचे मानस पुत्र म्हणतात, का तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र करू शकलो नाही माझ्या मित्रा? पट्ट्याने करून दाखवला, रोकडा सावरगावला काम संपलंय. ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य माणसासाठी आरोग्याची सोय करायचं काम तिथं केलं. किनगावला देखील ग्रामीण भागाची ग्रामीण रुग्णालयाची मागणी होती, पन्नास खेडे तिथं राहतात, ग्रामीण रुग्णालय केलं. खंडोळी माझं, खंडाळी माझं माप कर्मभूमी आहे म्हणता, मग कर्मभूमीची आठवण निवडणुकीत त्याची इथे आहे. इतर विकासाच्या वेळेस लक्ष करावं ना तिकडे बी जाऊन. काय खंडाळीच्या लोकांनो, खंडाळी उजना भागात फिरला असता दिसना गेले का डोळ्याला? कसले रोड होले, तीन हजार कोटीचा, तीनशे अकरा कोटीचा रोड झालाय. मनारथड्यामध्ये तर बघितलं आपण कॅनलचं कॉन्क्रिटीकरण केलंय, सगळे गाव हायवेवर आले. आंदोरीकराला तर मग अहमदपूरून एक मधून रोड दिलाय, झाला तो कंप्लीट. आणि आता अहमदपूरचा तो रस्ता झालाय तीनशे अकरा कोटीचा, ते किनगावच्या जवळ आला आणि काही दिवसामध्ये किनगावमधून बाहेर जाणार आहे. ह्या रस्त्याला देखील मंजुरी दिली आहे. अजून पुढचा राहिलेला नागठाण्याचा रस्ता करायचा आपल्याला. लाईटचा प्रश्न होता, आज सरकारने चांगल्या प्रकारचं नियोजन केलं देवेंद्र भाऊनी आणि सौर ऊर्जेचं खूप मोठं काम घेतलंय. प्रत्येक तेहतीस एल एम केवीच्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी अशा प्रकारचं सौर वीज निर्मिती केली आणि त्या ठिकाणी या वर्षात एकही मला शेतकरी भेटला नाही ट्रान्सफॉर्मर जळाला आणि व्यवस्था केली.
सगळे ट्रान्सफॉर्मर नवीन शंभर शंभरचे आणून ठेवले. इथे बसलेत आमच्या टाकळगावचे मुस्लिम बांधव, विचारा त्यांच्या मस्जिदून आणि गोरगरिबाच्या घरावरून लाईट गेली होती, का दिसली नाही तुम्हाला त्या दिवशी? त्या पट्ट्यानं पैसे पंचवीस लाख रुपये दिले आणि ह्या गोरगरिबावरची मोठी लाईन होती. साधी लाईन असेल तर कमी पैसे लागतात. इलेव्हन केवीची लाईन थर्टी थ्रीची होती, ते काढली. मित्रांनो, हे म्हणतात काम. आणि गावामध्ये जे काही रस्ते आहेत, सभागृह आहेत, येणाऱ्या काळामध्ये काय आमचं काम आता राहिलेले काही मोठे ब्रिज आहेत, आम्हाला तिकडे त्या सुनेगाव शेंद्री वृद्ध्यापासून खंडाईला गंगा हिप्परगाला जाणारा मोठा पूल सात आठ कोटीचा तो करायचा आम्हाला. सगळ्यात महत्वाचं, आम्हाला परचंडाला लोक चाकूर येणारे असतात. इथं जे परचंड्याच्या पलीकडे आहे तो पूल आम्ही नंबर दोन त्याला टाकलेला आहे. मग त्याच्यानंतर आम्ही इकडं कोकण गेला एक पुलाची आवश्यकता आहे. वाळू केंद्राच्या गावाकडे एक पूल सतत पाणी त्याच्यावरून चालू आहे, ते पूल आपल्याला करायचे आहे. अशा प्रकारचा विकास करायचा आहे. ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे, इथूनच माणूस तयार होत आहे. मग इथून गेलेला माणूस पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये दर बैठकाला गेला पाहिजे, मतदारसंघामध्ये फिरलं पाहिजे. फिरल्याशिवाय आपल्याला कामं कळत नाहीत. शाळेची काय अडचण आहे, आरोग्याची काय अडचण आहे, पिण्याच्या पाण्याची काय अडचण आहे, घरकुलाची काय अडचण आहे, विहिरीची काय अडचण आहे, लाईटची काय अडचण आहे, ग्रामसेवकाची काय अडचण आहे, कृषीच्या संदर्भात काय अडचण आहे, हे कधी कळल तुम्हाला? तुम्हाला गावोगाव जावं लागेल. आपण सगळे शेतकरी आहोत. शेतात गेल्याशिवाय शेत आपल्याला काम सांगत नाही. राज्यकर्त्याचं शेत काय तर शेती आहे. आणि मग आमचे दोस्त दोस्त मित्र काळेगावकर तेही जिल्हा परिषदला होते. कधी बिचाऱ्यानं फाईल घेऊन मला जिल्हा परिषदला दिसला नाही. आमदार म्हणून राहिला पण कधी दिसला नाही. खंदाडे साहेब मला बक्कळभरात दिसले. आताही खंदाडे साहेब मंत्रालयामध्ये येतात, पण हा पट्ट्या काही या बाराशेच्या पुढेच नाही आहे. सांगायचं तात्पर्य की तुम्हाला पाठपुरा करावा लागेल. सत्तेमध्ये नसले तरी काम होतात, थोडी बेजारी दुप्पट होते. मग हे कार्यकर्ते ग्रामीण भागाशी नाळ जोडलेले आहेत, तुमचे त्यांना प्रश्न माहिती आहेत, सुख दुःख माहिती आहे. आणि कार्यकर्ता म्हणजे केवळ विकास केला म्हणजे कार्यकर्ता नाही, सुखादुखामध्ये गेलं पाहिजे. चांगला कार्यक्रम झाला तिथं त्यांच्या सुखात गेलं पाहिजे. काही दुःख घटना घडली तर त्याच्या दुःखामध्ये सामील होऊन त्याला धीर दिला पाहिजे, आधार दिला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा मिळून कार्यकर्ता असतंय. केवळ निवडणुका आल्या की कधी ह्या पक्षात कधी त्या पक्षात. आता मालक बक्षीस जर द्यायचं ठरलं पक्ष बदलणाऱ्या माणसात तर तुमच्या दोस्ताला बक्षीस. आता एवढीच आहे निवडणूक तुतारीवर मालक. आता असाच पाय आहे हो का, असाच पाय आहे. पाच तारीख झाली की सहा तारखेला बघा कुठं आहे दोस्त. नाही काय पद्धत काय, पुन्हा सगळं नीट राहायचं नाही. संघ असलेले लोक तर तिच्या मायला मेले, गेले स्वर्गात, ह्याच्या संघ राहणार आहे. बबन हांड्याची ते झालेच आहे. काय मी नाव कशाला सांगू बिचारायचं? का चांगले प्रकारचे संस्कार कार्यकर्ता करू शकला नाही? कार्यकर्ता चुकीचा असतं सांगायला पाहिजे ना. आणि म्हणून त्यांच्याकडे काही विकासाचं भांडवल नाही. आज काँग्रेस पक्षाची आपण काही बोलायची गरज नाही, त्यांची काही फार परिस्थिती चांगली असं नाही, पण कुणी नाही असं समजायचं कारण नाही. निवडणूक आणि युद्ध कधीच कमजोर कुणाला समजायचं कारण नाही. आपल्याला निवडणुकीत डोळ्यात तेल घालून करायचे आहे. कार्यकर्त्यांनी आता सांगितलं, उमेदवार सगळ्या ठिकाणी पुरत नाही, मीच उमेदवार समजून काम केलं पाहिजे. आणि हे जर काम करायला गेले तर आम्ही एवढे व्यासपीठावरचे आहोत. बाबा आहेत, काका आहेत, मालक आहेत, मी आहे, शिवानंद हेंगणे, शिवाजीराव देशमुख आणि महाग अजून लई दुसरीच आहे अजून. सांगायचं तात्पर्य की एक टीम आहे, कार्यकर्त्याची टीम आहे. केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज देशाचं काम होत आहे. आता मला इथून जायचे अचानक नांदेडला, माझ्या खात्याचे मंत्री अमितभाई शहा तिथे यायला लागले, पाच राज्याचे मुख्यमंत्री यायला लागले, पंजाबचे मामसाहेब यायला लागले, अजितदादा पवार आले, तुमचा बाबासाहेब पाटील त्यांच्या सोबत बसणार आहे, एक घेत आहे तुमचा. आणि मलाच म्हणतो गुरु गुरु इथे फिरायलाय. अरे वर्षात पूर्ण महाराष्ट्र पालथा घातलाय, सहकार चळवळीला दिशा द्यायचं काम केलंय. मतदारसंघाला वाऱ्यावर सोडून जमतं का? अगोदर माझा मतदारसंघ आणि त्याच्यानंतर मग बाकीचा सगळा कारभार. त्याही खात्याला न्याय दिला पाहिजे, पक्षालाही न्याय दिला पाहिजे. महायुती केली चालत राहते, चोका होत असतात. नगरपालिकेला केला प्रयत्न थोडासा, जमलं नाही तर नाही, महायुतीतच आहे ना, काय फरक पडणार? कोणतरी बोल कांबळे साहेब बरोबर आहे, व्हायला नाही पाहिजे होतं ते, पण राहतेच काही समाजामध्ये अशी बी माणसं, काही तशी माणसं. आणि म्हणून त्यावेळेस लागलेली ठेस, लातूरला लागलेली ठेस आता मला सुधारून घेऊ आपण. आणि म्हणून अशा प्रकारची या ठिकाणी महायुती केलेली आहे. किनगाव त्यांना दिलंय, भागवतराव आहेत, खाली काकू आहेत, खंडाळीमध्ये एक तरुण इंजिनियर आहे, आयुष्यभर सेवा केलेली गुंडरे. अंदुरी गावाला कधी आपण नेतृत्व फार काही दिलं नव्हतं, मग त्यांना तिथं दिलंय. पंचायत समितीला आपला सुधीर गोरटे गुट्टे तिथं पंचायत समितीला दिलाय. सोशल इंजिनिअरिंग केलंय ना आपण, म्हणून तिथं वंजारा समाजाला तिथं आपण दिलंय. डॉक्टर आहेत आपले जे गोंड गुरुजी, त्यांच्या सुनाला आपण दिलंय. आणि त्या निमित्तानं त्या देखील एक दिवस तुमची आरोग्याची सेवा करणार आहे.
तिथलं झालं. आता इकडे आमच्या खंडाळीमध्ये रेखाताई तरडेला दिलंय, बाकीचे खाल्ले उमेदवार त्यांच्यासोबत दिले, त्यांचे चिन्ह वेगळे आहेत, कमळाचे चिन्ह आहेत. जे जे चिन्ह त्यांचे त्यांच्या समोरचं बटन दाबा, घड्याळाच्या समोरचे ते बांधा. आणि हाडोतीची जागा दिलीपराव मालकाला त्यांच्या पुतण्याला दिली आहे. का दिली आहे? तर प्रकाश मालकांनी त्या काळामध्ये खूप चांगलं काम केलं होतं, आज हयात नाहीत आहेत आणि मग त्यांची इच्छा होती की बाबा माझ्या पुतण्याला द्या. आणि म्हणून मग आपली जबाबदारी आहे की ज्या लोकांनी आपल्याला काही सहकार्य केलंय, आबांनी केलं, गुट्टे साहेबांनी केलं, आमच्या भारत चावेनी केलं, म्हणून मग कुठंतरी स-, सोबत पक्षासोबत राहून काहीतरी काम केलं पाहिजे. म्हणून त्यांचे दिलीप मालकाचे पुतणे ॲडव्होकेट काय नाव अजिंक्य देशमुख त्या ठिकाणी दिलंय. म्हणजे देशमुख बी पाहिजेत ना आपल्याला, केवळ लातूरच्या देशमुखावर भागून आपण आपल्याला देशमुख तयार करावं लागेल इथं. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी त्यांना दिलंय. अतिशय गुणी माणूस आहे. खाली कृष्णा भोसले म्हणून दिलाय आणि हाडोतीमधून हेंगणेताई, अशा प्रकारचे आपल्या महायुतीचे उमेदवार आहेत. आपण इथल्या घड्याळाच्या समोरचे तिन्हीच्या तिन्ही घड्याळासमोरचे बटन दाबा आणि बाकीचे जे काही मतदारसंघात लोक आहेत त्या लोकांना आपण आशीर्वाद द्यावा. भगवत गुट्टे अतिशय कार्यक्षम कार्यकर्ता, सतत धडपडणारा, लोकांचं काहीतरी करणारा, मला माहिती आहे. आणि त्यांना देखील आपण दिलाय. अर्थ प्रत्यक्ष आपण सर्वांनी आपल्या महायुतीचे जे काही उमेदवार आहेत त्यांना आपण आशीर्वाद द्यावा आणि येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती महायुतीचा झेंडा फडकावा अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. आपण एवढ्या लवकर इथं आलात म्हणजे आता कार्यकर्त्यामध्ये राजकीय शहाणपणा जे म्हणतो ना तो आलेला आहे. एवढ्या सकाळी एवढे कार्यकर्ते जमलेत म्हणजे साधी गोष्ट नाही. तुम्ही ठरवलंय आता फक्त पाच तारखेपर्यंत हा टेम्पो कायम ठेवा आणि पाच तारखेला बूथवर घेऊन जाऊन मतदान करून घेणं ही आपल्या सगळ्याची जबाबदारी आहे आणि ते करून घेताल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि मी लांबलेलं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.